बीट कापून छिलून घ्यायचं आहे आपल्याला. असं मागचं पुढचा भाग कापून घ्यायचा, नंतर असे छिलून घ्यायचे आपले. सगळे बीट आपले 1 किलो असतील तर तेवढे बीट छिलून घ्यायचे. असे बीट छिलल्यानंतर, सगळे बीट छिलल्याच्या नंतर आपली अशी खिसणी घेऊन ते बीट खिसणीने सगळे खिसून घ्यायचे. नंतर ते असे आपण सगळे छिलून घेतलेत, सर्व बीट छिललेत. नंतर हे छिलल्याच्या नंतर अशी खिसणीने छानपैकी खिसून घ्यायचे. असे खिसले, बारीक खिसायचे छान. आपण स्वच्छ पाणी चांगलं टाकून 2-3 पाण्याने धुवून घ्यायचं, जेणेकरून हा लाल कलर निघून जातो थोडंसं.
हे ताट घे ना मग धर ना.
हे धुतल्यानंतर असं आपण स्वच्छ चांगलं पिळून घ्यायचं. असं त्याच्यातलं सगळं पाणी काढायचं. काय पाणी काढायचं, जेणेकरून आपल्याला हलवा बनवताना पाणी राहणार नाही त्याच्यात जास्त.
गॅस पेटवल्यानंतर कढई ठेवायची. कढई ठेवल्यानंतर आपण जे डालडा घेतलेलं आहे ते आपण कढईमध्ये टाकणार आहोत. आपल्याला आवश्यकता आहे तेवढं भाजण्यापुरतं डालडा घ्यायचा. डालडा चांगला गरम झाला त्याच्यामध्ये हे बीट टाकून द्यायचं, खिसलेलं, धुवून काढलेलं. चांगलं भाजून घ्यायचं. आपण रवा वगैरे हलव्याला कसं भाजतो, गाजराचा हलवा, त्या टाईप पाणी जिरुस्त चांगलं हे करायचं. बीट हे पौष्टिक असतं. चांगलं भिजून चांगलं येऊन द्यायचं, पाणी जाऊन द्यायचं सगळं त्याच्यातलं. 5 मिनिटं थोडंसं आपलं वाफेवर होऊन द्यायचा, म्हणजे जेणेकरून ते बीट आपलं कचकच लागणार नाही आणि मऊ होऊन जाईल. छोटी त्याच्यात गॅसवर कढई ठेवल्यानंतर जो खवा आणलेला आहे आपण तो चांगला खवा भाजून घ्यायचा.
लालसर कलर येतो.
लालसर कलर यूज तर छानपैकी भाजून घ्यायचा.
असं छानपैकी भाजून घ्यायचा. तोपर्यंत आपल्या बारीक गॅसवर आपला
काय बोलत ना पुढे.
जे बीटचं ठेवलेलं होतं ते बारीक गॅसवर दमावर झालेलं असणार. थोडंसं असं साईडला करून ह्याच्यात पाणी आहे का नाही ते बघता येतं. पाहिलं आपल्याला नाही दिसत आहे आता पाणी, मग आपलं छानपैकी पाणी निचरलंय त्याच्यातलं, पाणी अजिबात दिसत नाही. आपण खवा घेतलेला आहे, तो खवा याच्यात टाकून देऊ सगळा भाजलेला खवा. मिक्स करायचा छान. जी आपण साखर घेतलेली ती साखर पण टाकायची याच्यात. आपण अर्धा किलो साखर घेतलेली, अंदाजाने टाकायची, गोड जास्त नको इथं.
पाक करून नाही टाकायचं का? पाक करून नाही टाकायचं का?
असं टाकतात. आता ही साखर त्याच्यात चांगली विरघळूस तर थोडं बारीक गॅस करायचा, मंद आचेवर चांगला होऊन द्यायचं, म्हणजे जेणेकरून आपला साखरेला पाणी सुटतं ना, मग ते मंद आचेवर होऊन द्यायचं जरासं त्याच्यात. म्हणजे आपण विलायची ठेवली ती थोडंसं सेंट येण्यासाठी ती विलायची टाकायची. साखरेला पाणी सुटलेलं आहे, मंद आचेवर साखरेचं होऊन द्यायची. साखरेचं पाणी किती आलेलं आहे. आता साखरेच्या पाकामध्ये ते चांगला बीट शिजून निघते. पाच ते 10 मिनिटं चांगलं झाले की झाला आपला हलवा. अशा पद्धतीने आपला बीटचा हलवा तयार झालेला आहे आणि सर्वांना घरात पण आवडू शकेल, छान लागतो.